ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा येथील दुधगंगा नदी काठावर जुने पुरातन मंदिर पुराच्या गाळात गेलेल्या मंदिराला मोकळे करण्याचे कार्य. सदलग्यातील तरुणांनी दत्त अवतारी श्रीपाद स्वामी पादुका मंदिर दूधगंगेच्या महापुरामुळे गाळ माती पडून मुजले असता त्या मंदिराचा परिसर, मंदिराच्या पायऱ्यासमोरील चौथरा जेसीबी मशीनने मोकळे करण्याचं कार्य सदलगा येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी हाती घेतलं आहे.
पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या मंदिर स्वच्छतेच्या आव्हानाला प्रतिसाद देत सदलग्यातील हे गाळात बुडालेलं दत्त अवतारी श्रीपाद स्वामी यांचं मंदिर मोकळं करून समस्त नागरिकांसाठी दर्शनासाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. काही जण या मंदिराला दत्त अवतारी श्रीपाद स्वामी म्हणतात तर काही जण सीताराम म्हणतात. पुरातत्व खाते पुणे येथे अठराशे अठ्ठावन्न सालीची श्रीपतराम देवाशी नोंद आहे. असं जरी असलं तरी समस्त हिंदू बांधवांचे नागरिकांचे श्रद्धास्थान म्हणून आर्किओलॉजिकल खात्याकडून नेमकी माहिती घेऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा मानस आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केला. यापूर्वीही सुमारे पंधरा वीस वर्षापूर्वी मंदिराच्या सभोवताली माती टाकून मंदिर मोकळं केलं होतं. ते पुरामुळे पुन्हा मुंजून गेलं आहे. आता समस्त तरुण मंडळींनी ते पुन्हा गाळाच्या मातीच्या ढिगाऱ्याखाली मुजलेलं मंदिर मोकळं करून दत्तपादुकांचे दिननित्य पूजा अर्चा करण्यासाठी भाविकांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पुराभिलेख कार्यालय पुणे येथील नोंदीनुसार श्रीपद रामदेव मॅनेजर सन्नभट बिन गोविंद भट दंडके सन अठराशे अठ्ठावन्न अशी नोंद असून दत्त अवतारी श्रीपाद स्वामी पादुका अपभ्रंश सीतारामू सीताराम मंदिर अशी ओळख सदलग्यात आहे. कोकणातील कुडाळ जवळच्या माणगावमधील दत्त अवतारी श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांनी या पादुकांची स्थापना केली असेल असा एक मतप्रवाह आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.